नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर आणि राजन साळगावकर एकशे आठ या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. दशावतार नाटकाच्या या भागामध्ये दशावतार नाटकातील वेड्याची भूमिका कशी साकारली जाते याचा हा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवित आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि मला कमेंट करून सांगा की वेड्याची भूमिका तुम्हाला कशी वाटली ती.
चिरमुरे देवसा जरा. ए चिरमुरे दे मला वीस रुपयाचे दिवसा.
ही पहा माझी बायको, ही पहा माझी बायको. अगं हे म्हणतोय, हे म्हणतोय, हे म्हणतोय, बस माझ्या जवळ, पैसाची माझ्या जवळ, रूप तुझे
काही मुलगेच कोण नाहीत मेले बारकी उकलून मुलगेच कोण नाही. बारके मुलगे उकलून कोणच नाही, सगळे पोरी हो.
चंद्रवाणी तुझा, चंद्रवाणी तुझा, तुझे गोड पान ग. ही पहा माझी बायको.
वेड्याची भूमिका साकारणारे दशावतारी कलाकार रुपेश चौकेकर आहेत.
एकसारखा तुझ्यासाठी जीव माझा व्याकुळ झालाय ग. ये म्हणतोय ना, ये म्हणतोय का म्हणून माझ्या जीवाची अशी यातना करतेस ग? ये म्हणतोय, ये म्हणतोय. ते पहा चंद्र तारे, नको मला ते, नको चंद्र तारे, फुलांचे पसारे, जिथे तू असावे तिथे मी असा.
मला
वांडर कुळावली हे हे बघा टाळ, अगो टाळ हे टाकले आणि धरले आंब्याचे टाळ पुढे पुढे म्हणजे तुझी माका लय काळजी.
रानात तसाच असता, तुमका माहिती नाही. तुम्ही पुढे पुढे चालता आणि मी पाठी राहतोय, माका कोणी घेऊन जाय.
ह्या बघ बुद्धी, आम्ही दारू सोडला ना तुका सोडूक नाही साहेब.
दांडगेपणी काळजी केल्या असताना म्हातारपणी काळजी करताय.
होय माका वाटलं आता कसा असा माहिती हा, म्हाताऱ्याक बैरा घुंगूर वाळे तसे माका आता ते वय झालं.
होय होय झालं तुमका ऐकला.
आणि हे वांदरांनी जर काय केला की ना ता फार विचित्र केलेला असा समजला काय मला.
हा काय आता असा करूया, लाकडा तोड तोड तोडलो भारे नको बाना.
तर काय म्हणतो मी एक काम करूया आम्ही, सध्या आंब्याचे दिवस असत, आंबे काढायचे लोकांचे आणि बाजारात विकून घेऊन जायचे.
काय हा हा हो, लाकडा तशीच रवली जाग्यात.
अगो कसा माहिती हा प्रत्येक
झजरतील वरतेसून खालतेसून झजरतील.
आता कोण बघता बघता कोण म्हणजे चल जाऊया पुढे, मी पुढे जातलोय.
बघता कोण किती.
कसा माहिती हा हे टाळ बाबा काय बाबा वाट्यावर टाकले आणि समजलंच नाही.
हा हळूहळू चला, हळूहळू चला, माका झपणार नाही.
ऐकलो हे उचलून जरा काटे कुठे असा.
हे माझी बायको,
अरे बापरे, भूत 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 भूत.
आ?
कसे काय हो ओय!
ही पहा माझी बायको,
हा?
पहा माझी बायको,
अरे बाबा कोण दिया?
तू माझी बायको,
अरे दिया कुसलो हो
मी तुझा नवरा. अगं का दूर
बायको
हो या हा
जवळ ये म्हणतोय, दूर राहुनी अशी पाहू नको गा.
म्याड झालो का काय हो?
दूर राहुनी, दूर राहुनी, दूर राहुनी अशी पाहू नको ग, अशी पाहू नको ग.
नको रे बाबा, नको रे. अरे काय चालला काय तुझं?
प्रीतीची शपथ तुला नको नको असे जाऊ नको.
अरे
प्रीतीची शपथ तुला जाऊ नको, असे जाऊ नको.
बाबा बाजूक राहू बाय बाय म्हणा.
ते बाय
ही पहा माझी बायको,
ए नाही
कोणती? अरे दुसऱ्याची बाय की तुझी बाय?
तू माझी बायको,
ओय
तू माझी बायको,
कोणची बाय? बाय काय गेली तुझी?
काय
तू माझी बायको, मी तुझा नवरा.
रातीत बघलो.
उडावलंस ती काय का पिसावलंस?
सोड ना ग हा रुसवा,
ए
कोणाची बाय ती तुझी बाय?
हा रुसवा सोडना गोडा बोला,
हा हा
माझ्या सवे बोल सखे
नको रे,
माझ्या सवे बोल
नको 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 रे, जवळ येऊ नको रे, माका सवय नाही.
सखे बोलना, माझ्या सवे बोल सखे सखे बोलना, हा रुसवा सोडना गोडा बोला.
सोडना आरुसवा सोडना आरुसवा सोडा बोला माझ्या सगळे बोलत माझ्या सगळे बोलत
बाबा यार पांढरलं तू हो हो
नाही नाही नाही
तो खुळावलो ऐकल्या
नाही, माझी बायको नाही.
रडता असं वाटता.
नाही,
ए पोरा,
त्या पोराची बायको मेली.
का असं होतंय माझ्या जीवनात?
ए पोरा, ए पोरा, काय झाला काय झाला?
नाही, नका मला मारू.
नाही रे, अरे बाबा मारू नाही अरे बाबा मारू नाही
नाही नाही, मला मारू.
ऐकल्या
खैलो दिया बाबा.
मला नाही वाटत, नाही मला आठवण माझ्या राहण्याचं वस्तीस्थान, कोण मी, कुठला मी, नाही हो
ना
ऐका तरी
मला.
त्या वस्तीत राहणारो असे म्हणून सांगतात
त्याचा काय माहिती नाही, पुढचं नाही आणि मागचं आहे माहिती नाही.
ना.
तू माझी बायको, मी तुझा नवरा.
ए
बोलतोस काय? मी तुझी आई आहे म्हण.
अरे मेले तुझ्या आवशी
पोरना टोरना माका झाला आता बाय.
ग तुला आणि मला मुलं होती, मुलं होती.
ग ग ग काय ग ह्या बघलात ना,
तुला बाबा आणि मला आई म्हणती.
ह्या असा तरुण पोर बघल्या काय लाजाक लागला ग.
दशावतारी नाटकातील हा भाग तुम्हाला कसा वाटला व वेड्याची भूमिका कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर सांगा.
काय काय करतोस तू? हा इतक्या बुराटतोस किती
माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला
काय रे?
असा करूया, त्याका घेऊन जाऊया, कोणतरी घेऊन जाईल.
सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. माझे व्हिडिओ पूर्ण बघून मला सपोर्ट करता त्याबद्दल
ए बाबा,
काहीतरी झाला आहे त्या डोक्याला
तुका खराच काय
मनापासून धन्यवाद.
ऐकलाय,
आठवणार ना?
असाच सपोर्ट राहू दे आपला.
काहीतरी पोरान फसवल्या ह्याका.
तुका खराच काय आठवणार ना?
भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
अरे बाबा
मला काही आठवण.
घ्या एक लक्षात ठेव,
काहीतरी पोरान फसवल्या.
बाय बाय सर्वांना.
देव देताना तर पदरात पाडून घ्यायचा असता.
हा होय होय होय, बरो झालो तर आमका तरी बाबा की मरताना.
कसो काय असं ना आपल्या जिल्हा मग ए बाबा, बाबा उठ रे बाबा, आमका सुद्धा कोर्टात नाही.
उठ रे बाबा, घेऊन जाऊया.
उठ रे बाबा, बाबा उठ.
खुडो तो खुडो, बरो
तुम्ही माझं लग्न करणार?
होय तर
झालो तर बरो झालो.
ए बाबा लगीन, बाबा लगीन.
ये ये माझे हो माझो झील लक्षात ठेवा, हो माझो झील. चल.
ही माझी बायको.